दीप अमावस्येची कहाणी. आटपाट नगरात एक राजा राहत होता. त्याला एक सून होती. स्वतः जातीने लक्ष घालून घरातील सर्व कामे ती अगदी आनंदाने करत असे. एके दिवशी घरातील एक पदार्थ तिने स्वतः खाल्ला आणि त्याचा आळ उंदरांवर घेतला. अशा प्रकारे स्वतःवरील आरोप तिने टाळला. इकडे उंदरांनी विचार केला की आपल्यावर हा उगाच आला आहे, आपण याचा सूड घ्यायला हवा. सर्व उंदरांनी एकत्र विचार करून रात्री हिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सर्वांनी तिची खूप निंदा केली आणि घरातून हाकलवून घालवले. सुनेचा रोजचा नेम असे की संध्याकाळी रोज दिवे घासून तेलवात करावी. स्वतःच्या हाताने ते देवांसमोर लावावे आणि खडीसाखरेने त्यांच्या ज्योती साराव्यात. दिव्यांच्या अमावस्येच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. परंतु सून जशी घरातून गेली तेव्हापासून सर्व बंद पडले. असेच काही दिवस गेल्यानंतर अमावस्येच्या दिवशीच राजाने शिकारी होऊन परतत असताना एका झाडाखाली मुक्काम केला. त्या ठिकाणी त्याला एक चमत्कार दिसला. गावातील सर्व दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत आणि एकमेकांशी बोलत आहेत. कोणाच्या घरी जेवयास काय केले आहे, कुणी काय नैवेद्य दाखवला आणि कशी कशी पूजा मिळाली याबद्दल चौकशी चालू आहे. सर्व दिवे आपापल्या हकीकत सांगत होते. याच दिव्यांमध्ये राजाच्या घरचा दिवा देखील होता. तो सांगू लागला की यंदा माझ्यासारखा अभागी कोणी नाही. दरवर्षी सर्व दिव्यांत मुख्य असा माझा मान होता. भरपूर थाटमाट होत असे, परंतु यातील काहीही होत नाही. सर्व दिव्यांनी त्याला याचे कारण विचारल्यावर त्याने सांगितले की मी या राज्याच्या राजाच्या घरचा दिवा आहे. त्याच्या सुनेने घरातला एक पदार्थ खाल्ला आणि उंदरांवर आळ घेतला म्हणून उंदरांनी सूड उगवण्यासाठी तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी सुनेची खूप फजिती झाली. घरातील सर्वांनी तिची निंदा केली आणि घरातून हकलवून लावले. सून दरवर्षी माझी मनोभावे पूजा करत असे. आता तीच घरात नाही, त्यामुळे माझ्यावर असे वाईट दिवस आले आहेत. ती जिथे कुठे असेल तिथे खुशाल राहावो असं म्हणून मी तिला अजूनही आशीर्वाद देतो. घडलेला सर्व प्रकार राजाच्या लक्षात आला. आपल्या सुनेचा घडल्या घटनेत काहीही अपराध नाही याची त्याला खात्री झाली. घरी येऊन सर्वांना त्यांनी समोर बोलावले आणि विचारले की जो प्रकार झाला तो प्रत्यक्ष कोणी पाहिला आहे का? यावर कुणीही काही बोललं नाही. यावरून राजाने समजून घेतले की आपल्या सुनेवर खोटा आळ घेतला गेला आहे. अखेर राजाने आपली चूक सुधारायचे ठरवले. त्याने सुनेचा शोध घेतला आणि मेणा पाठवून सन्मानाने तिला घरी आणले. सुनेची क्षमा मागितली. सून पुन्हा दिव्यांची काळजी घेऊन वेळेवर दीप प्रज्वलन करू लागली. बघता बघता राजा देखील सुखाने रामराज्य करू लागला. सुनेला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमचा आमचा टळो. ही 60 उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. धन्यवाद.